अंधार लोपवा द्यावा प्रकाशनवा. चराचर उजलाया चैतन्याची ज्योत केशवा हे शिवा. चराचर उजलाया चैतन्याची ज्योत केशवा हे शिवा. शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो. पूर्वी प्रेमा कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची कंठी शोभे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन मै केले कामाचे अवचित सापडले हेतु आशुरपाण प्राशन्न केले नीलकंठ नाम प्रभा कुंडलीचा जागा याऊ याऊ अवघे जन बाबांचे वंदन साईंचे वंदन करू बाबांचे वंदन हनुमने बाबा साई. तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय मान कोटी मोहेश्वरा. श्री सच्चिदानंद सद्गुरु.
ओम साईराम, सुप्रभात सगळ्यांना, नमस्कार. उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा आपण प्रवास या ठिकाणी सुरू केलाय. पाठीमागून डीजेचा आवाज येतो, याचाच अर्थ निशाण प्रस्थान झालंय. तेव्हा आपण आता बाबांच्या पालखीचं आणि निशाणाचं या ठिकाणी दर्शन करणार आहोत.
तेरा मंदिर सबका मदीना, जो भी आए उनके जीना.
मित्रांनो, आता आपण साफेगावमध्ये आहोत. साफेगाव बोललं तर आपल्या इथे दुपारची विश्रांती असायची आणि आता या बाजूने आपल्या बाबांचं जे निशाण आहे ते आपण बघू शकतो, पुढे जाताना दिसेल. फार बदल झाला या भागामध्ये बघा, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी डेव्हलपिंग सुरू आहे. इथे दुपारची विश्रांती असायची, मुक्काम असायचा. आता त्या मंदिराला स्पर्श करून बाबांचं निशाण हे पुढं प्रस्थान होणार आहे. एका एका जागेची किंमत, एका एका जागेशी जोडलेली जी भावना असते ती फार महत्त्वाची असते आणि म्हणूनच त्या त्या जागेला भेट देऊन आपण पुढे जात असतो. इथे बाबांचं निशाण परत मित्रांनो, आता आपण मुख्य हायवेला प्रस्थान करतोय. इथं मुख्य हायवेची जर पाहणी केली ना तर इथे आता फक्त उरण ते शिर्डी ही पालखी बघायला भेटणार नाही, तर मुंबई, दादर, ठाण्यामधून येणाऱ्या बऱ्याच पालख्यांचं दर्शन आपल्याला आता चालता बोलता होणार आहे. तर आपण अधूनमधून मुंबईच्या, ठाण्याच्या ज्या पालख्या आल्या आहेत त्यांचं देखील दर्शन तुम्हाला देत आहोत. आता लगेचच आपल्या समोर एक पालखी आली आहे आणि या पालखीमध्ये महिलांची उपस्थिती देखील पाहायला मिळते. तर पालखी कोणती आहे? मुंबईवरून आली पालखी आहे. इथे बघा साईराम, आपण आता दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी आहोत, दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी. अशा पद्धतीनं आपल्या साई भक्तांना एक निशाण दिलं जातं, निशाणी दाखवली जाते, कारण इतर पालख्या चालत असतात त्यावेळेस चुकून आपला पदयात्री दुसऱ्या पालखीमध्ये जाऊ नये यासाठी हा बोर्ड या ठिकाणी लावला जातो. बरं, प्रत्येक पालखीमध्ये बाबाच असतात, म्हणून आपण तुम्हाला रस्त्यामध्ये चालता चालता जे इतर बाबांच्या पालख्या आपल्याला दिसणार आहेत त्या पालख्यांचं दर्शन देखील आपण तुम्हाला करतोय.
ओम साईराम. जय साई. चलो ये चलो.
दुपारच्या ठिकाणची विश्रांती झाली, दुपारती झाली, जेवण झालं. आता आपण पुढे जाणार आहोत. आता सगळेजणांचे आटोपते बघा. हा, या बाजूला टकाटक आणि आता सगळे फ्रेश होऊन पुढच्या प्रस्थानाच्या दिशेने जातील. ओम साईराम. आता आपल्या दुपारच्या पालखीचं प्रस्थान होतं आहे. आता आपण पडघे रोड हायवे या ठिकाणी आहोत आणि इथून शहापूर शहरामध्ये आपल्या रात्रीचा मुक्काम असणार आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा किलोमीटरचं अंतर असेल. आता आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. तर या अंतरामध्ये आता आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कव्हर करायच्या आहेत. बघूया काय काय आपल्याला बघता येणार आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आता निशाण आपल्या समोर येत आहे. ते निशाण मी तुम्हाला दाखवू. बघा, या बाजूनं जे आहे ना ते पा-, पाठीमागून आपला निशाण येणार आहे.
पडघे रोड हायवेवर आहोत आणि
आपल्या मित्राचा, आपल्या साई भक्ताचा वाढदिवस आहे, तर त्याच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या सगळ्या साई भक्तांना, जे आपले पदयात्री आहेत त्यांना खास शीतपेयाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर शीतपेयाचं वाटप या ठिकाणी केलं जाईल. पाठीमागे बघू शकतो आपला निशाण या ठिकाणी आता येतोय. तर साई भक्त या ठिकाणी पोहोचतायत.
ओम साईराम.
आपल्यापैकी एका पदयात्रीचा वाढदिवस आणि त्याच्याकडून सर्व पदयात्रींसाठी शीतपेयाची व्यवस्था. बोला साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
बाबांची पालखी पुढे जात आहे. ओम साईराम. आता दुपारचे जवळजवळ तीन वाजलेत आणि आम्ही थोडेसे पुढे आलोत. कालच्यासारखा आज सेम प्रकार आहे, काही फरक नाही, तेवढीच गरमी आहे. पण असं इथं वाटतंय की आज रात्री थोडीशी थंडी जास्त पडू शकते. बघूया, थंडीची गरज आहे कारण गरमीचा त्रास होतोय. आज प्रॉपर शहापूर जे शहर आहे त्यामध्येच आपली वस्ती होणार आहे. तेव्हा तिथलं गेल्या वर्षीचं वातावरण अतिशय सुंदर होतं, यावर्षी कसं असेल ते आपण बघूया. पालखी येईल तोपर्यंत मी थोडासा थंड होतोय.
नमस्कार, ओम साईराम. आम्ही सर्व साई भक्त हे शिर्डीला जाण्यापूर्वी किंवा शिर्डीला जाण्यासाठी किती आतुर असतो याची जर तुम्हाला उत्कंठा किंवा माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्यासोबत बसलेले साई भक्तांना विचारू शकता. कारण आमच्यासोबत हे बसणारे साई भक्त हे स्वतः मुलुंडवरनं येणारे, नाव
वेद चौरसिया.
वेद चौरसिया किंवा इतर गावातील, पण उरण ते शिर्डी ही साई दिंडी यासाठी येतात की त्याच्यामध्ये जी शिस्त पद्धत व व्यवस्थित नियोजन असतो, या नियोजनाखातीर हे एवढ्या लांबून येतात. पण साई दिंडी हा फक्त एक प्रवास नसून आमच्यासाठी पूर्ण वर्षासाठी असलेला एक अनुभव आहे. त्या अनुभवासाठी आम्ही पूर्ण वर्षभर वाट आतुरतेने पाहत असतो. माणसाचं जीवन हा आपल्याला देवाने दिलेली एक देणगी आहे. त्यामुळे माझा म्हणजे एक अनुभव आहे का साई दिंडीमध्ये वारीमध्ये नऊ दिवस माणूस हा आपला सर्वाचा अहंकार बाजूला टाकून ओम साईराम हा एकच जप करण्याकरता एकत्र येतो आणि ही जी दिंडी आहे ही एक परिवार म्हणून नेतो. याकरता मी सांगतो का साईबाबाची जी दिंडी आहे ती सर्व याच्यामध्ये मला योग्य आणि व्यवस्थित वाटते का ज्याचं नियोजन आणि माणसाला जगण्याकरता श्रद्धा सबुरी, ज्याप्रमाणे साईबाबांनी सांगितलेलं आहे की सबका मालिक एक आहे, त्याप्रमाणे सर्वांनी हा अनुभव घेण्याकरिता सर्व धर्माचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला समजू शकत नाही की साईबाबाची शिकवण नक्की काय आहे.
ओम साईराम. बरं, आपण आता चर्चा ऐकली. आता चर्चेनंतर आपण बाबांच्या धुपारतीच्या ठिकाणाकडे जातोय. आपल्या पुढे जी आता रिक्षा चालू आहे ना, ती रिक्षा धुपारतीचं ठिकाण ठरवेल आणि मग तिथे निशाण असेल, बाबांची पालखी असेल, ती थांबेल. तिथेच सायंकाळचा नाश्ता देखील होणार आहे. आता कोणत्या जागेवर आपली धुपारती होणार आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला देखील मिळेल. आपण त्या रिक्षाला फॉलो करतोय आणि मला वाटते जिथे रिक्षा थांबेल तिथं आपल्याला थांबायचं आहे. संध्याकाळची जी धुपारती आहे ती फेमस परिवार गार्डन या हॉटेल या ठिकाणी होते. तर आता बाबांची पालखी परिवार गार्डन या ठिकाणी पोहोचली आहे आणि या ठिकाणी आता धुपारती होईल. अजून बरीच मंडळी मागे आहे, बरेच साईभक्त मागे आहेत. ज्यांच्या पायांना त्रास आहे ते मागे पडलेत. अस्सी अस्सी सावकाश सावकाश सगळे साईभक्त आरतीपर्यंत पोहोचतील. नमस्कार साईभक्तांनो. बरं, प्रत्येक पदयात्रेला दिंडीमध्ये एक वेगळा अनुभव येतो. काहींचे पाय दुखतात, काहींचे पाय दुखत नाही, काही अनवाणी असतात, काही चप्पल बूट सगळं काही वापरतात. आपल्यासोबत साईश आहे, पहिला वर्ष होता. काकांच्या म्हणण्याप्रमाणे तो आला, एक दोन दिवस व्यवस्थित चालला. आज त्याला थोडा त्रास झाला, एक त्याला वेगळा अनुभव आला. म्हणजे असं नाही की गाडीत कोणी बसला म्हणून काही बा सेवा बाबांपर्यंत पोहोचली जात नाही किंवा दर्शन होत नाही, असं नाही. पण सेम कंडिशन पहिल्या वर्षी माझी होती. मला माहिती नव्हतं की काय करायचं आहे आणि ही गोष्ट माहिती नसल्यामुळे मी देखील माझी चप्पल नवीन, घरातून स्वतःचं ताट, पाण्याचा जग, त्यानंतर नवीन कपडे, सगळ्या गोष्टी नवीन घेतल्या आणि नवीन जेवढ्या घेतल्या तेवढ्या त्याचा फटका मला पडला, कारण माझ्या नवीन चपलांनी मला दुसऱ्या दिवशीच माझ्या पायाला फोड आणला होता. तसं साईशचं झालं आहे. साईशला थोडासा वेगळा अनुभव आला आहे, पण मला वाटतं साईश उद्यापासून परत एकदा दिंडीमध्ये चालेल तितक्याच जोमानं, तितक्याच जोशानं, काकांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाबांच्या आशीर्वादानं. ओम साईराम.
रघुकुल तिलक रामदास अंतरी, जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गर्भ गौरा देव जय देव आर संस्कृती मार्गधारीसी अनाथा हरिसी अनाथा आरती साई चरण सेवा मागणे आता तुम्हा देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा परे जनाला पर्यांतरी ज्ञान कैवल्य दाता बराला अक्षय रूपावतारा सर्वै व्यापक सारा अनुसयाति कुमारा बाबा एका आपे स्नान जप प्रति दिवसे कोल्हापूर देशे निर्मल नदी तुंगा फलप्राप्ते रामा देसे ऐसा एका डोळे गोमतसे
रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आपली दिंडी पोहोचलेली आहे. हे आपलं रात्रीचं मुक्काम असणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आता फायनली तिसऱ्या दिवसाच्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी अर्थातच शहापूरमध्ये आलोत. शहापूरमध्ये आता प्रत्येक साई भक्तानं त्याची त्याची जागा निवडली आणि त्या त्या ठिकाणी आता ते विश्रांती घेत आहेत. थोड्याच वेळानंतर रात्रीचा महाप्रसाद सुरू होईल. पण व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देतोय, कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की काही निवडक जे प्रश्न आहेत किंवा त्या निवडक प्रश्नांची ज्यांनी उत्तरं दिलेली आहेत त्यांच्या कमेंट मी या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. तर मी एक प्रश्न या ठिकाणी विचारला होता की मानाच्या पालखीचं कितवं वर्ष आहे, तर या ठिकाणी मयूर ठाकूर यांचं उत्तर आलं की मानाच्या पालखीचं तेविसावं वर्ष आहे. तर साईराम, मानाच्या पालखीचं तेविसावं नाही तर यंदा हे चोवीसावं वर्ष आहे. तदनंतर मयूर पाटील यांची कमेंट आहे की ओम साईराम, उरण तालुक्यातील साईबाबांची मानाची पहिली पालखी, नमस्कार. तदनंतर जयेंद्र कडू यांनी या ठिकाणी कमेंट केलाय की खूप छान, तुमच्यामुळे आम्हाला या मानाच्या पालखीचे लाईव्ह दर्शन या ठिकाणी होत आहेत, तर तुमचं देखील आम्ही आभार व्यक्त करतोय. आणि राजेंद्र नाखवा आहेत ज्यांना सांगितलंय की मानाच्या पालखीचे चोवीसावे वर्ष आहे आणि त्यांचं स्वतःचं हे सोळावं वर्ष, म्हणजे ते पदयात्रेमध्ये आहेत असे ते या ठिकाणी सांगतायत. सगळ्यात सुंदर कमेंट या ठिकाणी आलेली आहे उमंग भोईर, ज्यानं मानाच्या पालखीमध्ये प्रवास केलेला नाहीये, परंतु आपण असं सांगितलं की तुम्ही जर मानाच्या पालखीमध्ये नसाल किंवा साईबाबांच्या इतर वारीमध्ये असाल तर तुमचा एखादा अनुभव आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलंय की भूतलावरील स्वर्गसुखाचा अनुभव म्हणजे साई वारी आहे. मी दहा दिवस नाही परंतु स्वर्गीय शालिनीताई घरत यांच्या माध्यमातून जाणारी महिला व पुरुष मंडळी सहित निघणारी प्रतिशिर्डी या वारीमध्ये मी चार दिवस जातो. त्यामध्ये ती सुखानं समृद्ध देणारी ती आपली वारी आहे. वारीमध्ये होणारा बाबांचा काकडा, धुपारती, भजन मला खूप आनंद देऊन जातात. आणि सरते शेवटी या कमेंटमध्ये सांगितलं की जन्म दिले आई बाबांनी, जीवनामध्ये संकट आले तेव्हा मार्ग दाखविले शिर्डीच्या साईबाबांनी. तर अशा सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. ज्याने ज्याने व्हिडिओ पाहिला आहे, ज्याने कमेंट केला आहे, ज्याने शेअर केलाय त्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. आता सरते शेवटी आपण या रात्रीच्या मुक्कामाच्या आजच्या या तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओचा जो शेवट आहे तो आपण करणार आहोत. तत्पूर्वी तो एक कसा वाटला एकंदर व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला बघता येईल. आता उद्याचा दिवस, उद्या चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाचं प्रस्थान कसं असेल, मानाच्या पालखीला खांदा लावण्याचा मान कोणत्या गावाला असेल, मार्ग कसा असेल, रस्ते कसे असतील, कुठून जाणार आहोत, कुठे थांबणार आहोत, काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी उद्या चौथ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येणार आहेत. तेव्हा तीन दिवस सपोर्ट केलात, उद्याही आपला सपोर्ट असायला हवा. चलूया, भेटूया उद्या सकाळी पाच वाजल्यापासून आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण सगळ्यांना शुभेच्छा देतोय, सगळ्यांना शुभरात्री. साईबाबांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना मिळावा हीच मी बाबांना प्रार्थना करतोय. खूप खूप धन्यवाद. ओम साईराम. Bye bye.